Indrayani मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असे पाहायला मिळते की व्यंकू महाराजांना अंताजी महाराजांचं बोलणं आठवत असतं. ते म्हणालेले असतात की तू या अंताजी महाराजाचा फक्त अंताजी करून ठेवला आहेस, माझ्यापासून मान सन्मान तुळशी माळ माझा बाप सगळं काही तू हिरावून घेतलंस, पण आता नाही, आता बास. माझ्या मुलीच्या बाबतीत जो काही निर्णय घ्यायचा असेल तो फक्त मी आणि माझी बायको आनंदीच घेणार. त्याबरोबर हे सगळं ऐकून व्यंकू महाराजांना खूप जास्त त्रास होत असतो आणि ते मंदिरात येऊन बसलेले असतात, ते रडत असतात. तर दुसऱ्या बाजूला नारायणीताई ही परागला हे सांगण्यासाठी चाललेली असते की आपल्यामध्ये कधी काही नव्हतं आणि नाही आहे, पण इंदू तिला रस्त्यात सापडते आणि इंदू नारायणीताईला जाऊ देत नाही. ती तिला म्हणत असते की नारायणीताई कुठेही जायचं नाहीस, तू माझ्याबरोबर चल, माझा विठू माझं सगळं ऐकतो आणि मी त्याला सगळं तुझ्या मनासारखं होऊ दे असं सांगेन. नारायणी म्हणते अगं माझ्यासारख्या मुलीच्या बाबतीत असं नाही होत, आईबाबांनी जे ठरवलंय तेच होईल. पण इंदू तिचं काही न ऐकता तिला घेऊन जात असते. इतक्यात ती रडत बसलेल्या व्यंकू महाराजांना पाहते आणि व्यंकू महाराजांकडे येऊन महाराज काय झालं असं विचारते. त्यावर ते सांगतात काही नाही, काही जुन्या गोष्टी आठवल्या. त्यावर इंदू काय असं विचारते तर व्यंकू महाराज तिला आपल्या शेजारी बसायला लावतात. त्यानंतर आता अंताजी हा परागचे हात पाय तोडा, ढोपर कोपर फोडून टाका असं काही गुंडांना सांगतो आणि त्यांना पैसे देत म्हणतो त्याचा जीव घेऊ नका, नाहीतर प्रकरण माझ्या अंगाशी येईल. आणि हा व्हिडिओ इथेच संपतो. आता पाहणं तर हे रंजक ठरणार आहे की पुढे काय घडणार आहे. पाहत राहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. Thank you.